मंडळी नमस्कार, आपले स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, काय वेळ आली तुमच्यावर, सगळे वेतन आयोग सोडून फरक मागण्यात गुंतले. 100% सरकार आपल्या योजनेत यशस्वी झाले. गेल्या 3 वर्षातील संपकाळपासून जीवाचे रान करून सच्चिदानंद पुरी संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन ऊन वारा पावसाची तमा न बाळगता घरादारावर तुळशीपत्र ठेवून प्रत्येक अधिवेशनात सरकार दरबारी न्याय मागत आहे. मग ते मुंबईचे पावसाळी अधिवेशन असो की अर्थसंकल्पीय अधिवेशन असो की मग नागपूरचे हिवाळी अधिवेशन असो, मग ते मुंबईचे आझाद मैदान असो की नागपूरचे यशवंत स्टेडियम असो. मंडळी, संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन वेगवेगळे आंदोलने करून सरकारला जेरीस आणण्याचे काम केले व सरकारला पगारवाढ करायला भाग पाडले. मग ते संपकाळातील 1 नोव्हेंबर 2021चे निलगिरी आंदोलन असो की BSNL टावरवरचे 1 मार्च 2023चे की 26 ते 29 जून रोजी झालेले शोले स्टाईल आंदोलन असेल, वेतन आयोगाचा विसर पडलेल्या सर्व संघटनांना चपकार लगावली. मंडळी, पावसाळी अधिवेशनाचे औचित्य साधून वाघाने तब्बल 270 फुटाच्या BSNL टावरवर तब्बल 4 दिवसांचा अवधी काढला आणि याची दखल खुद्द मुख्यमंत्र्यांना घ्यावी लागली आणि सातव्या वेतन आयोगावर बैठक घ्यावी लागली. मंडळी, दिनांक 28 जून रोजी दुपारनंतर कळंब आगार बंद होत दिनांक 29 जून रोजी कळंब आगार 100% बंद झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व आगार बंद होण्याच्या मार्गावर होते. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून VCMD Kusekar साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी फोन कॉन्फरन्स व व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधून वेतन आयोगावर ग्राफ तयार केला आहे, आम्ही लवकरच त्या दिशेने पावलं उचलणार आहोत असे आश्वासन देऊन मला टावरवरून खाली उतरण्याची विनंती केली व मुख्यमंत्री साहेबांच्या विनंतीला मान देऊन मी खाली उतरलो. मुख्यमंत्र्यांसोबत एका वाहकाची सातव्या वेतन आयोगावर चर्चा व बैठक झाल्यामुळे एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या पायाखालची वाळू सरकली आणि सच्चिदानंद पुरीला कसं रोखायचे याची चर्चा सुरू झाली. माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माननीय माधवजी कुसेकर साहेब यांनी जो ग्राफ तयार केला आहे असे सच्चिदानंद पुरी यांना सांगितले. त्याच ग्राफवर संयुक्त कृती समितीने एसटी कर्मचाऱ्यांची बाजू मांडून मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करायला हवी होती, परंतु संघटना आणि सरकारने परत एकदा डाव साधला. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून सच्चिदानंद पुरी संपूर्ण महाराष्ट्र दौरा करून आझाद मैदान गाठले. तब्बल 13 दिवसांचे अन्नत्याग उपोषण केले व एकूण 34 दिवसांचे लक्षवेधी आत्मक्लेश आंदोलन केले. तरी पण सरकारने दखल घेतली नाही ही खूप मोठी शोकांतिका आहे. संघर्ष योद्धे मनोज जरांगे साहेब आणि लक्ष्मण हाके साहेब हे आपापल्या जातीतील लोकांच्या कल्याणासाठी लढत आहेत आणि त्यांना तशा जनमताची साथही आहे, म्हणून सरकार दखल घेत आहे. मग मित्रांनो, आपल्या पण एसटी महामंडळात मराठा, OBC, SC, ST, NT सह 18 पगड जातीचे कर्मचारी आहेत. मग आपला का विचार केला जात नाही याचे विचार मंथन करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने मराठा समाज एक होऊन आणि OBC समाज एक होऊन सर्व राजकारण उंबऱ्याच्या बाहेर ठेवून लढा देत आहे, त्याच पद्धतीने आपण देखील एसटी कर्मचारी म्हणून लढा देऊन सातवा वेतन आयोग पदरात पाडून घेणे गरजेचे आहे. एसटी कामगार संयुक्त कृती समितीने एसटी कर्मचाऱ्यांना धरणे आंदोलनाची हाक दिली. तो मुख्य मुद्दा राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना पगार मिळाला पाहिजे. परंतु कृती समिती विभागाचा अहवाल म्हणजेच अप्पर मुख्य सचिव व्यय यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या त्रिसदस्यीय समितीचा अहवाल आणि मुख्यमंत्र्यांचे निर्देश पाहता दिनांक 1/4/2020 पासून संप काळात दिलेल्या 5, 4, 2,500 वाढीसह 1500 रुपये, 2,500, 4,000 अशी वाढ देऊन सरसकट 6,500 रुपये मूळ वेतनात वाढ केली. ही सगळं पूर्वनियोजित चाल होती. एकंदरीत असंच दिसतंय.
संयुक्त कृती समितीने मूळ मागणी सोडून वरील भिकाऱ्यागत मागणी पदरात पाडून घेऊन एसटी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला परत एकदा पाणी पुसण्याचे काम केलेले आहे. दिनांक 3 सप्टेंबरपासून महाराष्ट्रातील सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने संप पुकारला. याचा फायदा घेत सत्तेतल्या काही मंडळींनी संपाची हाक दिली. परंतु सत्तेतल्या या तीनही संघटना कुठेही दिसत नव्हत्या. मुख्यमंत्री यांनी कृती समितीसह सर्वच संघटनांना चर्चेसाठी बोलावले. संयुक्त कृती समितीसह सत्तेतील तीनही संघटना म्हणजेच कष्टकरी जनसंघ, सेवाशक्ती संघ आणि राष्ट्रीय कर्मचारी सेना हे सगळे श्रेय घेण्यासाठी उतावीळ झाले. जसा काही यांनी सातवा वेतन आयोगच मिळवून दिला की काय. आणि एसटी कर्मचारीही मूळ मागणी सोडून फरक किती भेटणार याच्या हिशोबात लागले आणि संघटनासह सरकार त्यांच्या योजनेत यशस्वी झाले. मंडळी, आपल्याला हक्काचा वेतन आयोग हवा असेल तर परत एकदा फक्त एसटी कर्मचारी म्हणून एक व्हा. संघटना, राजकारण आणि राजकारणी बाजूला ठेवून एकदाच लढा द्या. आपल्याला न्याय नक्कीच मिळणार. बघा पटतंय का? आचारसंहितेला अजून एक महिना बाकी आहे. जरा याद करो कुर्बानी. तुर्तास इथेच थांबून भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत राहा एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज, सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.